सार्वजनिक बांधकाम विभागाकडून तिलारी घाटातून वाहतूक सुरू करण्याचे संकेत. येत्या आठवड्यात चंदगड आगाराला पत्र पाठवणार उपअभियंता ई. ए. मुल्ला. गेल्या 8 महिन्यांपासून बंद असलेला घाट पुन्हा वाहतुकीसाठी सज्ज.
अवजड वाहनांसाठी 7-8 महिन्यापासून बंद असलेला तिलारी घाट येत्या आठवड्याभरात पुन्हा एकदा पूर्ण क्षमतेने सुरू होणार आहे. घाटातील रस्त्याच्या दुरुस्तीचे काम अंतिम टप्प्यात आले असून येत्या आठवडाभरात घाटातील वाहतूक सुरळीत करण्याबाबत सार्वजनिक बांधकाम विभागाकडून महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाच्या चंदगड आगाराला लेखी पत्र देण्यात येणार असल्याची माहिती सार्वजनिक बांधकाम विभागाचे उपअभियंता ई. ए. मुल्ला यांनी सोमवारी दिली. सध्या तिलारी घाटातून फक्त चारचाकी आणि लहान वाहनांना ये जा करण्याची परवानगी आहे. मात्र येत्या आठवडाभरात घाटातील रस्त्याची दुरुस्ती पूर्ण करून सर्व प्रकारच्या अवजड वाहनांसाठी हा मार्ग खुला होणार असल्याचे मुल्ला यांनी स्पष्ट केले. गेल्या 8 महिन्यापासून घाट बंद असल्याने दोडामार्ग, पणजी आणि आसपासच्या भागात प्रवास करणाऱ्या प्रवाशांना मोठा वळसा घालावा लागत होता. त्यामुळे वाहन चालक आणि प्रवाशांमध्ये नाराजी होती. आता सार्वजनिक बांधकाम विभागाकडून जिल्हा प्रशासन आणि राज्य परिवहन महामंडळाला या मार्गावरून एसटी वाहतूक सुरू करण्यास हिरवा कंदील मिळाल्याने प्रवाशांची मोठी गैरसोय दूर होणार आहे. तिलारी घाट लवकरच पूर्ण क्षमतेने सुरू होणार असल्याने प्रवासी आणि वाहनधारकात समाधान व्यक्त होत आहे.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.